ओबीसी शिष्टमंडळ त्यांच्या मागण्यांसंदर्भात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेणार होतं, मात्र रात्री उशिरा त्यांनी ही भेट रद्द केलेली आहे. शिष्टमंडळाच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात सरकारनं थेट निर्णय घ्यावा, सोबतच लिखित आश्वासन द्यावं अशा आंदोलनकर्त्यांच्या मागण्या आहेत. त्या संदर्भात आमदार अतुल सावे स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं अतुल सावे यांनी NDTV Marathi सोबत बोलताना सांगितलं. सोबतच ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे आज ओबीसींचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार नाहीये. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांनी.
लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाचा आज 6वा दिवस आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे मागील 6 दिवसापासून उपोषण करत आहेत. काल जे सरकारचं शिष्टमंडळ होतं ते त्यांची जाऊन भेट देखील घेतली होती. त्यात आपले मंत्री अतुल सावे देखील होते. त्यांच्याशी आपण या संदर्भात बातचीत करूया. सर, काल आपण गेला होता, नेमकी काय चर्चा झाली, काय त्यांच्याशी बोलणं झालं होतं?
काल महाराष्ट्र शासनाच्या वतीने माननीय मंत्री संदीपानजी भुमरे साहेब, केंद्रीय माजी मंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब आणि मी स्वतः अतुल सावे, आम्ही तिघही काल हाके साहेबांना आणि वाघमारेजींना भेटायला गेलो होतो. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना आम्ही विनंती केली होती की आपण उपोषण सोडून आमच्याबरोबर मुंबईला चलावं, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करावी आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचं जे काही आपल्याला लेखी स्वरूपात उत्तर पाहिजे ते माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री द्यायला तयार आहेत, पण आपण तिकडे यावं. पण त्यांनी असं आम्हाला सांगितलं की आम्ही येणार नाही, आमचं शिष्टमंडळ येईल, ते भेटेल आणि ते कन्व्हिन्स झाले तर त्यांना जसं पत्र पाहिजे तसं तुम्ही पत्र द्या आणि ते आले तर आम्ही उपोषण सोडतो, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आम्ही त्या हिशोबाने आज तयारी पण केली होती की बाबा मुख्यमंत्र्यांची दुपारी 4 वाजताची वेळ पण आम्हाला दिली होती की ज्या हिशोबाने ते आले असते त्यांची चर्चा. पण आज सकाळी त्यांनी तिकडून येण्याकरता मनाई केली. मी आत्ता त्यांच्याशी फोनवर बोललो तर त्यांचं म्हणणं की आमचं शिष्टमंडळ यायला तयार नाही, तुम्ही एक लेखी पत्र आम्हाला काहीतरी द्यावं. आता दुपारी मुख्यमंत्र्यांशी भेटून आम्ही ठरवतो काय करता येईल त्यांना आणि काय त्यांना पत्र देता येईल त्या हिशोबाने जे कन्व्हिन्स होतील. आणि मला नक्की खात्री आहे की मुख्यमंत्री साहेबांचं त्यांचं एकदा फोनवर बोलणं करून त्यांचा जो विषय तो त्यांना कन्व्हिन्स करून तर आम्ही मार्गी लावू.
आज भेट नाही होणार, पण प्रश्न असा येतो की नेमका हा सगळा तोडगा जो आहे तो कधी सुटणार? कारण ओबीसी विरुद्ध मराठा असं ते भांडणं जे आहे ते आपल्याला सध्याला स्पष्टपणे दिसायला लागलं.
एकच तुम्ही समजून घ्या की हाकेजींची आणि वाघमारेजींची जी मागणी आहे ती ओबीसीच्या रिलेटेड मागणी आहे. त्यांच्या मागण्या ओबीसी रिलेटेड आहेत. नक्की त्या ओबीसीच्या रिलेटेड ऑलरेडी माननीय मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पूर्वी पण जाहीर केले की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि तो स्टँड घेऊनच आमचं सरकार काम करते. आणि त्या हिशोबाने आम्हाला नक्की खात्री आहे की मग माननीय मुख्यमंत्री त्यांना कन्व्हिन्स करू शकतील आणि मुख्यमंत्र्यांचं ते नक्कीच ऐकतील.
धन्यवाद.
हे होते मंत्री Atul Save यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की एकूणच जे ओबीसी शिष्टमंडळ आहे ते आज भेटायला येणार होतं, मात्र आता भेटायला येणार नसलं तरी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण स्वतः मुख्यमंत्र्यांसमोर ठेवणार आहे आणि निश्चितच त्या संदर्भात देखील तोडगा निघेल. कॅमेरामॅन संतोष सह अभिषेक मुठाळ, NDTV Marathi, Mumbai.